ऍक्शन कृष्णा. कृष्णा जिंकणार आमचा.
बापरे.
हा कृष्णा, कृष्णा, नीट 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 बॅट धर. Okay, ready, okay. हा, हिला येतच नाही. अरे बापरे.
थोडक्यात गेलं. पकड पकड.
अरे माऊला येतच नाही का ना रे कृष्णा?
अरे.
ओय ओय ओय, हात गुतला, हात हात दमाने.
हळूहळू हाताला लागल.
हळू नाही गुतत ती, त्याची रोजची प्रॅक्टिस आहे. नीट नीट नीट, वरून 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 शॉट हाण. हा.
बघा.
ए, हिला येतच नाही रे. आमच्या कृष्णाला लय भारी जमत.
बा.
कृष्णा गाडी खाली कुठं घालतो? गाडी खाली जाते वय. हा, नीट खेळ, नीट खेळ, नीट खेळ. ओके. हा, अ यार, अरे तुझ्या मायला. कृष्ण कस काय रे?
फिरून मारलं शॉट ना.
हा. <laughs>
धर धर धर.
कृष्णा तसं नसतंय का? मच्छर मारतोय वय. हा, अरे बाबा, कशाने मारला? हा, तुला येतच नाही. हाताने मारलं. हाताने असतं कुठं?
हाताने नसतं मारायचं बाबा, चिटिंग करतो तू. मग
हाताने नसतं मारायचं.
नाही, चिटिंग आहे हाताने मारल्यावर.
नाही नाही, तुला समजत नाही. हाताने नसतं मारायचं.
अय्यो, मी हारली.
हा, माव हारले, आमचा कृष्ण जिंकला. हा, हे पळ पळ, इकडे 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 या.
हाताने टाकते.
हाताने हाताने असतं का आपा?
काल काल मायावर पण तसंच करत होता, ती हाताने टाकायचा.
हा कृष्णा, गाडी आली, गाडी आली, गाडी आली. पळ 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 पळ. पलीकडनं नाही का निघायची? नाही निघणार. ए स- शंभू, जरा गाड्या काढायला सांग. जा जा जावा तिकडे खेळा वर तर.
लवकर लवकर, टाइम कमी आहे आमच्याकडे, है ना?
हम्म. हा, तिकडं तिकडं नाही आता तिकडं. हा, ओके, गुड. ही गाडी काढ. बसली बसली का? हो, काय कट टू कट बसली गाडी, लय कट टू कट बसली. <laughs> Okay. A Krishna, ready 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 ready.
आमचा प्लेअर दमलाय. ब्रेक पाहिजे ना तुला? दमलाय ना तू? ब्रेक पाहिजे का तुला?
नाही नाही, ब्रेक नाही, काय नाही.
ब्रेक पाहिजे? नको.
हा, त्याचा ऑइल. हा, नाही नाही, ब्रेक नाही.
ब्रेक पाहिजे तुला? दमलाय नाही? बरं, ठीक आहे.
हा,
अय्यो.
किती लागलं?
उंची उंची कमी पडली, उंची.
थोडं. हा, होऊन जाऊ दे. हा, गाडी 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 गाडी, थांब थांब. हा, ओके ओके. हा, हिला येतच नाही.
माझं एक चुकलं तर ए माऊ.
तुला माव म्याव म्हणते, मांजर म्हणते म्याव.
अरे,
ए, कुठे गेला?
तुमच्याकडे आलं तर.
माझ्याकडे चालू आहे.
बॅटमॅन.
ते कशात पण हात घालतय. ओके गुड. इकडून ए थांब थांब थांब, मी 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 आता मला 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 माया माया संग खेळ कृष्णा. <laughs> इकडं नाही, इकडं कुठं माझ्याकडं कुठं काय आहे का? हा नेट नेट इकडे दे, इकडे दे बॅट, इकडे दे कृष्णा, बॅट इकडे दे कृष्णा, बॅट दे,
कुठं टाक.
बॅट दे. कुठं टाकायला लागला येड्यावरला का तू?
काय
कुठे टाका लागला?
मला कमी दिसत अंधारात, नीट टाक.
रात आंधळ्या येला. हा
हा ते हाणला तिला, त्यानं
ऐ, हो.
आ
हाणला असता आता.
जवळ ये की कृष्णा, एवढा लांब नको येऊ. अरे ह्याला येतच नाही, डोंबल्याचं काहीच येत नाही.
येतच नाही. ती काल तासभर नुसतं असं फुल टाकायचं, असं फुल गेलं की फिरवायचं.
हा ए दे कृष्णा, इकडे इकडे दे बॅट दे, बॅट दे. हा आता बघ मी कसं आणतोय. हा ओके ओके. अरे बापरे, हे बघ कुठे गेलत, माग गेलत का?
<laughs> लय माग गेल.
हा ती हारली, ती हारली बघ, हारली का नाही? <laughs>
<laughs>
हाताने मारलं म्या. इकडे दे, इकडे दे बॅट, बॅट दे, बॅट दे इकडे. मी मारतो, मी मारतो कृष्णा. आपण हारू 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 मावला दे इकडे. हा ऊ ऊ इकडे दे, इकडे दे, इकडे दे घे. हा हा बर घे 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 बाबा, तू माऊन तूच खेळ. हे तुला येत नाही काय नाही, कशाला खेळत असतो रे रताळ्या?
त्याच्या डोक्याच्या वरनं जाते.
डोक्याच्या वर न जाते तुझे. तुझ्या भावाला येतं का? बोलव त्याला. हम्म चला बस करा.